केंद्र व राज्य शासनाच्या विविध विभागाच्या शासकीय योजनांची माहिती व लाभ कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना व्यापकपणे व्हावा या उद्देशाने जिल्हाधिकारी कार्यालय व सर्व शासकीय विभाग, सर्व बँका यांच्या एकत्र समन्वय साधून एक दिवसीय तालुकास्तरीय कर्जाची माहिती व मार्गदर्शन मेळावा इंजुबाई सांस्कृतिक भवन, गडहिंग्लज रोड, भुदरगड येथे संपन्न झाला. सर्व विभागांनी लोकांना अनुदानाच्या योजनांची माहिती देऊन जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ मिळवून द्यावा व बँकांनी काही योजनेमध्ये खूप चांगला कर्जपुरवठा केला असून सर्व योजनेमध्ये अजून सकारात्मक भूमिका घ्यावी. दोन्ही घटकांनी मिळून नवीन उद्योजक घडवावेत व जिल्ह्याच्या अर्थकारणाला गती द्यावी, त्यामुळे यशस्वी उद्योजक कुटुंब तयार होतील, असे आवाहन आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी केले. समाजातील सर्वच घटक कर्ज घेतात, परंतु आपण व्यवसायासाठी कर्ज घ्यावे, व्यवसाय मोठा करावा आणि त्यानंतर त्यातूनच गाडी, घर अशी स्वप्न पूर्ण करावीत. तरुण पिढीने कर्ज योजनांचा लाभ घ्यावा, आपली पत बँकेत वाढवावी आणि आपला विकास करावा, असे आवाहन प्रांताधिकारी वसुंधरा बर्वे यांनी केले. जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातच हा नाविन्यपूर्ण उपक्रम प्रत्येक तालुक्यात मेळाव्याच्या स्वरूपात राबवला जात आहे. भुदरगड तालुक्याच्या मेळाव्यात सहाशे ते सातशे लोकांनी माहिती घेतली. मागील वर्षापासून सुरू असलेल्या मेळाव्यामुळे सर्व शासकीय विभाग, बँका व लोकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. या मेळाव्यामुळे विविध शासकीय योजनांची जनजागृती झाली असून सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवून याचा परिणाम चांगला दिसत आहे. अनेक योजनांमध्ये बँक व शासकीय विभागाच्या योग्य समन्वयातून कोल्हापूर जिल्हा अग्रेसर असल्याचे श्री गोडसे यांनी यावेळी सांगितले. आतापर्यंत अकरा तालुक्यामध्ये मेळावे झाले असून भुदरगड येथील मेळावा हा शेवटचा बारावा मेळावा असून जिल्ह्यामधील सर्व मेळाव्यांना नऊ हजार पाचशे ते दहा हजार लोकांनी भेट दिली, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी तालुका कृषी अधिकारी किरण पाटील, अपर तहसीलदार विकास बिक्कड, नायब तहसीलदार सुशांत कांबळे, भुदरगड सरपंच प्रकाश वास्कर, विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच उद्योजक व नवउद्योजक कार्यक्रमाला उपस्थित होते. कर्ज मेळाव्यास एकवीस विविध विभागांचे अधिकारी, तालुक्यातील सर्व बँकांचे अधिकारी, कर्मचारी त्यांच्या योजनांचे माहितीपत्रक, कर्ज मागणी अर्ज, इतर आवश्यक माहितीसह उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.